आत्ताची सर्वात मोठी बातमी आहे ती म्हणजे शिवसेनेच्या आमदार अपात्रते प्रकरणी सुनावणी जी आहे त्या सुनावणीला आता सुरुवात झाली आहे. ठाकरेंचे वकिलांकडून युक्तिवाद सध्या सुरू असल्याचं कळतंय. आताची एक अपडेट येते ती म्हणजे शिवसेनेच्या आमदार अपात्रते प्रकरणी सुनावणीला सुरुवात होऊन ठाकरेंचे जे वकील आहेत ते युक्तिवाद करतायत. ठाकरेंच्या वकिलांकडून युक्तिवाद सुरू आहे. आमदार अपात्रते प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात ही सुनावणी पार पडते. सर्वोच्च न्यायालयाचा हा मोठा निर्णय आहे. शिवसेनेच्या आमदार अपात्रते प्रकरणातली सुनावणीला आता सुरुवात झाली आहे. सर्वोच्च न्यायालयातच ही सुनावणी पार पडणार असल्याचं कळतंय. सर्वोच्च न्यायालयानं मोठा निर्णय दिलाय. आत्ताची ही अपडेट आहे. शिवसेनेच्या आमदार अपात्रते प्रकरणी सुनावणीला सुरुवात झाली आहे. तर याबाबत अधिक एक अपडेट येते ती म्हणजे ही सुनावणी जी आहे जी सुरू होती ती आता संपली आहे. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणातली जी सुनावणी सुरू होती ती सुनावणी संपल्याची आता अपडेट समोर येते. आत्ताची सर्वात मोठी बातमी आहे, ब्रेकिंग न्यूज येते. तर याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून. शिवाजी, शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी संपल्याचं कळतंय, सुनावणीबाबत काय अधिकचा तपशील?
खरं तर ही सुनावणी उच्च न्यायालयात व्हावी यासाठी शिंदे गट सातत्याने प्रयत्न करताना पाहायला मिळाला.
जी
त्यांच्या वकिलांनी या संदर्भात युक्तिवाद देखील केला.
बर
मात्र या प्रकरणाची सुनावणी आता सर्वोच्च न्यायालयात होणार आहे आणि सर्वोच्च न्यायालयात पुढची सुनावणी जी होणार आहे ती 8 एप्रिलला होणार आहे. त्या अगोदर विधानसभा अध्यक्षांनी जे काही सुनावणी घेतली होती मुंबई विधानसभेमध्ये आणि या विधानसभा अध्यक्षांच्या दालनामध्ये जी काही कागदपत्र आहेत ती कागदपत्र जे आहे ती जमा करण्याचे निर्देश जे आहेत न्यायालयाने दिलेले आहेत.
जी
एक प्रकारे हा शिंदे यांच्यासाठी मोठा धक्का आहे. त्यांचं पहिलं म्हणणं होतं की विधानसभा अध्यक्षांनी जो निर्णय दिला आहे तो हायकोर्टात जावा असं त्यांचं म्हणणं होतं. या ठिकाणी जे वकील आहेत सिद्धार्थ शिंदे हे देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत नक्की न्यायालयात काय घडलेलं आहे, कारण एक मोठा दिलासा जो आहे तो उद्धव ठाकरे यांना मिळालेला, कारण हे सगळ्या प्रकरणाची सुनावणी जी आहे ती या ठिकाणी होणार आहे.
जी
आज सुप्रीम कोर्ट ठरवणार होतं की हे मॅटर हायकोर्टात चालेल, जे गोगावलेंनी हायकोर्टात फाईल केलंय किंवा सुनील प्रभूंनी सुप्रीम कोर्टात फाईल केलंय त्याच्यात इथे चालेल. तर आता कोर्टाने सांगितलंय की आम्ही आत्तापर्यंत हे डिसाईड करणार नाहीये. आज आम्ही 8 एप्रिलला परत हे डिटेलमध्ये ऐकू आणि त्या दिवशी ठरवलं जाईल की हे मॅटर सुप्रीम कोर्टात चालेल किंवा हायकोर्टात चालेल.
कपिल सिब्बल आणि सिंघवींचं म्हणणं होतं की आम्ही SLP मध्ये 136च्या अंडर आलेलो आहोत आणि तुम्ही आम्हाला इथेच ऐका, कारण हायकोर्टात परत वेळ जाईल. हरीश साळवेंचं म्हणणं होतं आणि मुकुल रोहतगींचं की तुम्ही हायकोर्टातच जायला पाहिजे. आणि त्यांचं म्हणणं होतं की आधी आम्ही हायकोर्टात गेलेलो आहे, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे सुप्रीम कोर्टात आलेले आहेत. तरी त्याच्यावर सिंघवी आणि सिब्बलांचं म्हणणं होतं की स्पीकरनी जे ऑर्डर दिलंय अपात्रतेसंबंधी ती पूर्णपणे चुकीची आहे. तर त्याच्यात कोर्टाने सांगितलंय की आपण 8 एप्रिलला परत ह्याची सुनावणी घेऊ. आणि त्याच्यात त्यांनी सांगितलंय की स्पीकरकडून जे ओरिजिनल ज्यांचं हिअरिंग झालं ती ऑर्डर, ते पूर्ण रेकॉर्ड त्यांनी सुप्रीम कोर्टाने मागवून घेतलेलं आहे. आणि आता 8 एप्रिलला परत अजून हा इश्यू ओपन ठेवला आहे की हे मॅटर सुप्रीम कोर्टात किंवा हायकोर्टात चालेल. पण आज एका ह्यानी बघावं लागेल की एक सांगण्यात येतंय की किंवा मी तुम्हाला सांगतोय की उद्धव ठाकरेंना थोडंफार सक्सेस अशा ह्यानी मिळालेला आहे की कोर्टाने ओरिजिनल रेकॉर्ड समन केलेला आहे आणि 8 एप्रिलला ते म्हणले आम्ही डिटेलमध्ये ऐकू. कारण उद्धव ठाकरेंच्या वकिलांचं म्हणणं होतं की नार्वेकरांनी सुभाष देसाई जजमेंटला कॉन्ट्रव्हिन केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलंय फक्त लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी, फक्त आमदार खासदारांच्या बळावरच त्यांनी हा पक्ष एकनाथ शिंदेंना दिलेला आहे. तर त्यामुळं आता आपल्याला 8 तारखेला समजेल की स्पीकरच्या ऑर्डर विरुद्ध सुप्रीम कोर्ट त्याच्यावर पण थोडीफार सुनावणी करेल आणि त्या दिवशी ते परत ठरवतील की हे मॅटर सुप्रीम कोर्टात चालेल किंवा हायकोर्टात चालेल.
तोपर्यंत उच्च न्यायालयामध्ये हे सुनावणी होणार की नाही?
नाही, पण मूळ ऐका ना, पण मूळ रेकॉर्ड मागवावेत अशी मागणी शिंदेच्याच वकिलांनी केली, तर हा उद्धव ठाकरेंना दिलासा कसा काय?
तो हो नाही, आता ह्याच्यात काय झालेलं आहे की उद्धव ठाकरेंनी जे पिटिशन हायकोर्टात फाईल केलंय त्याच्यात शिंदेसह 39 आमदारांना नोटीस इश्यू झाली, त्यांना सर्व्हिस झालेली आहे, पण त्यांनी त्यांचं उत्तर अजून इथं दाखल केलेलं नाहीये, कारण त्यांचं म्हणणं आहे हायकोर्टात मॅटर चालू आहे. हायकोर्टात हे मॅटर आत्ता पण चालू राहीलच. आता थोडक्यात हायकोर्टात हे मॅटर लवकर ऐकणार नाही. सुप्रीम कोर्टात त्यांना सांगितलंय शिंदेंना की तुम्ही 4 आठवड्यात तुम्ही 39 आमदार तुमचं उत्तर इथं सादर करा आणि मग 8 तारखेला आपण हे मॅटर घेऊ. आणि त्याच्यात असंही सांगण्यात आलंय, उद्धव ठाकरेंच्या वकिलांची मागणी होती की तुम्ही ओरिजिनल रेकॉर्ड जे नार्वेकरांनी सुनावणी केली होती डिस्क्वालिफिकेशनचे ओरिजिनल रेकॉर्ड मागवून घ्या, ती पण सुप्रीम कोर्टाने मागणी मान्य केली आहे. आणि नार्वेकरांचं जे ओरिजिनल रेकॉर्ड, जे सगळी टेस्टिमनी, ते सगळं हिअरिंग त्यांच्यासमोर झालं होतं, त्याचं ओरिजिनल रेकॉर्ड पण सुप्रीम कोर्टात आता मागवण्यात आलं आहे. तर एक आशा आहे उद्धव ठाकरेंना की हे मॅटर आता सुप्रीम कोर्टात चालेल, पण तरी पण 8 तारखेला परत सुप्रीम कोर्ट ठरवणार आहे डिटेलमध्ये ऐकून की हे मॅटर आम्ही ऐकायचं इथे का हायकोर्टात. कारण हायकोर्टात जर गेलं तर उद्धव ठाकरेंचं म्हणणं होतं की खूप वेळ लागेल, परत कोण ना कोणतरी सुप्रीम कोर्टात येईल, तुम्ही आधीपासून हे मॅटर तुम्हाला माहीत आहे आणि आम्ही डायरेक्ट तुमच्याकडे आलोय आणि तुम्ही आम्हाला न्याय द्यावा. आता 8 एप्रिलला आपल्याला समजेल, कारण 22 ते 27 होळीची सुट्टी आहे सुप्रीम कोर्टाला. 4 आठवड्याच्या आत शिंदेंना त्यांचा रिप्लाय फाईल करायचा आहे आणि 8 तारखेला आपल्याला ह्याच्यावर पुढची सुनावणी होईल.
आता कागदपत्र नक्की कोणती? ओरिजिनल पार्टी म्हणून जेव्हा व्हीप बजावण्यात आला 22 जून 2000 तो त्या दरम्यानची राष्ट्रीय कार्यकारिणीची झाली.
हो, बघा, ते 21 जूनचा जो प्रस्ताव होता त्याच्यावर थोडा वाद आहे, कारण त्या प्रस्तावावर सह्या रवींद्र वायकर, दादा भुसे, उदय सामंत आणि संजय राठोड यांच्या आहेत. त्यावेळेस ते इकडे होते, म्हणजे ते गुवाहाटीला तोपर्यंत गेले नव्हते. पण आता नंतर त्यांनी सुनावणीच्या वेळेस
तर आपल्याबरोबर अंबादास दानवे जोडले गेलेले आहेत. अंबादासजी, Pudhari News मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज शिवसेनेच्या आमदार अपात्रता प्रकरणातली सुनावणी आता संपलेली आहे, त्यावरती तुमची प्रतिक्रिया काय?
याचा न्याय मिळावा ही अपेक्षा आहे, परंतु तारीख पे तारीख तर चालू आहे. मला वाटतं उशिरा मिळालेला न्याय सुद्धा अन्याय ठरू शकतो आणि म्हणून लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. पण काही हरकत नाही, सुप्रीम कोर्टाची तारीख जी वेळ दिलेली ती आता मान्य आहे, पण त्यावेळेस न्याय मिळेल एवढी आम्हाला अपेक्षा आणि खात्री सुद्धा आहे.
जी जी अंबादासजी, त्याचबरोबर ही जी सुनावणी आहे यावरती तारीख पे तारीख होताना दिसते, दिवसेंदिवस ही जी सुनावणी आहे ती लांबणीवर जाताना दिसते, त्याबद्दल काय बोलाल?
मी बोललो ना, उशिरा मिळालेला न्याय सुद्धा अन्याय होऊ शकतो. उद्या टर्मच संपली ही त्या पण न्यायच नाही दिला तर त्या न्यायाला काही अर्थ उरणार नाही.
जी.
आणि मग अशा पद्धतीनं जे याच्यात दोषी असतात त्यांना तर कायद्याचा धाकच उरणार नाही. कायदे मोडा, कायदे तोडा, न्याय मागायला उशीर झाला की म्हणजे त्या सगळं पचन होऊन जातं, सगळं पचन होऊन जातं सगळ्या तोडलेल्या कायद्याचं.
जी. जी.
आणि लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आहे.
जी जी धन्यवाद अंबादासजी तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. तर शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणातली सुनावणी जी आहे ती आता 8 एप्रिलला पुढची सुनावणी होणार असल्याचं कळतंय.